सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा 52वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तर आता ओवासण्यासाठी प्रिया मस्त तयार झाली होती, पण शिवम तिच्या इतक्या जवळ जाऊन पण मागे आला होता. तसं प्रियाच्या मनात खूप सारे प्रश्न उभे राहिले होते, तरी तिने ते नजरअंदाज करून टाकले आणि खाली आले. नवऱ्याला कसं वश करायचं ना हे बायकांना बरोबर येतं बरं का. त्यातलीच एक झलक प्रियाने शिवमसमोर करून त्याला तिच्या अदांनी घायाळ केलं होतं. आणि हो, बायकोच्या एका इशाऱ्यावर घायाळ होणार नाही ते पुरुष कसले. मग तसं तिने त्याला डोळा मारून आणि ओठांना स्वतःच्याच दातांनी चावले होते. तसं तो आता खूपच जास्त घायाळ झाला होता, पण त्याच्याकडे इलाज नव्हता, तरी तो तिच्याजवळ येत नव्हता. म्हणून तिने पुन्हा त्याला लांबूनच हवेत एका हाताने किस दिला. तसं तो तिची नजर चुकून वाड्याच्या बाहेर गेला. पण त्याचे मित्र आले होते सगळे, म्हणून त्याला परत आत यावं लागलं. तसं बायकांच्या ओवासण्याचे कार्यक्रम झाला. तसे सगळे गप्पा मारत बसले होते. तेवढ्यात आईसाहेब म्हणाल्या, सुनबाई जा सगळ्यांसाठी तिळगुळ आणा. ती म्हणाली, हो लगेच आणते हा. पण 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 तिने तिळगुळाचा डब्बा मुद्दाम वर ठेवून दिला आणि परत आईसाहेबांपाशी जाऊन म्हणाली, अहो आईसाहेब, माझा हात नाही पुरते वर. त्या म्हणाल्या, राजे जा सुनबाईंना डब्बा काढून द्या. असं तो उठला, पण नाईलाज होता ना, सगळ्यांसमोर म्हणाल्या त्या म्हणून. तसं <clears throat> ती किचनमध्ये होती. तो म्हणाला, कुठे आहे? तसं ती म्हणाली, हे बघा हा आहे. असं म्हणून तिने तिच्या साडीचा पदर थोडीशी कंबर उघडी करून त्यावर खोचला. तसा शिवमने ते पाहून एक औंढा गिळला. पण आता तिच्या इतक्या सुंदर कमरेवर त्याचं लक्ष जाणार नाही असं होतच नाही. तसा तो डब्बा काढून देत एक सुटकेचा निश्वास टाकत बाहेर निघाला. तसं तिने किचनचं एक दार बंद केलं. तसं तो म्हणाला, प्रिया मला बाहेर जायचे, दार उघड. ती म्हणाली, अहो जायचं मला पण आहे, पण माझं काम आहे ना तुमच्याकडे. तो म्हणाला, मला नाही काही करायचं तुझं काम, सोड, चल दार जाऊ दे मला. तसं तिने त्याला स्वतःकडे ओढला आणि त्याचे हात तिच्या नाजूक कमरेवर ठेवून म्हणाली, आता बोला काय म्हणताय तुम्ही, माझं काम नाही करायचं म्हणताय ना, असं ना?
तसं तो म्हणाला, प्रिया सोड ना, जाऊ दे. तसं तिनेच पुन्हा त्याला भिंतीवर दाबत त्याची छातीवर तिची पाठ टेकवून स्वतःचे केस बाजूला सावरून त्याचे हात स्वतःच्या पोटावर घट्ट पकडून ठेवत म्हणाली, आता पण नाही करणार का माझं काम? तसं त्याच्या अंगात आग पसरत होती. पण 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 तो ती सगळी विझवत होता आणि स्वतःला शांत ठेवत होता. आता तो कसलाच तयार होत नाही हे तिच्या लक्षात आलं होतं, म्हणून तिनेच आता त्याच्याकडे फिरून त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवले. पण त्याने तिला जरा हळूच मागे सरकवले आणि म्हणाला, सगळे वाट पाहत असतील बाहेर, तिळगुळ घेऊन ये पटकन. आणि तो बाहेर निघून गेला. आता तिचा मूड खूप खराब झाला होता. ती म्हणाली, कडू कारले कुठचे. तशी तिने हार मानली नव्हती. तशी ती पण बाहेर आली. तसा पहिल्या पहिल्या गावात झालेल्या कबड्डीच्या गप्पा रंगल्या होत्या. पण तसा अतुल म्हणला, ए आज पण काहीतरी खेळ हवा ना, सगळे जमले आहेत खूप दिवसांनी तर. तसं सगळे म्हणाले हो. तो म्हणाला, प्रिया वहिनी कुठला खेळ झाला पाहिजे हो? अतुल म्हणाला, पण कबड्डी नको हा, कबड्डी सोडून बोला, कारण कबड्डी खेळ तुमचाच आहे. असं त्यानं चेष्टेचे बोलणे ऐकून सगळी रॉयल टोळी खूप हसली. तशी ती म्हणाली, बरं मग रस्सीखेच कसा वाटतो? सगळे पुरुष एका बाजूला आणि आम्ही बायका एका बाजूला. तसं सगळे हो म्हणाले. पण शिवम म्हणाला, ए नको रे अतुल. अतुल म्हणाला, का रे, मज्जा येईल चल. असं म्हणून खेळाची तयारी सुरू झाली. मोठी मंडळी बघणार होते, फक्त यांच्या टोळीत ही स्पर्धा होती. तशी अतुलने रस्सी प्रियाच्या हातात दिली. तसं सगळ्या बायका ती घट्ट पकडून ठेवत तिच्या मागे मागे उभे राहिले. पण इकडे अतुलने शिवमच्या हातात रस्सी देऊन समोर उभा केला आणि म्हणाला, हारलं तर सगळ्यांचं नाक जाईल, त्यामुळे मन लावून खेळायचं काय. तसं दोन्हीकडे पण आटीतटीची लढत चालू होती. पण पुरुष मंडळी वरचढ होते. तर हरण्याच्या बाजूला वेळ आली होती प्रियाच्या त्यांच्यावर. आणि तसं तिने डोकं चालवलं. तसा समोर शिवम होता. तिने त्याला शुकशुक करून सगळ्यांसमोर हवेतच ओठांनी एक किस दिला. तसा शिवम स्तब्ध झाला आणि लगेच रस्सी सोडून दिली आणि बायका जिंकली. मोठी मंडळी म्हणाली, बघा आमच्या सुनबाई जिंकल्या का नाही आता पण. तसं अतुल म्हणाला, काय रे काय झालं होतं? तसा शिवम काही म्हणणार इतक्यात तिने खूपच नखरे करत तिचे समोर आलेले केस त्याच्या जवळून जाताना त्याच्या तोंडावर मारून रूममध्ये निघून गेली.
आता त्याला शब्दच उरले नव्हते की काय झालं म्हणून सांगायला. ते संध्याकाळ झाली होती खूप, सगळे घरी गेले, तिचे मम्मी पप्पा पण गेले, सुट्टी नव्हती म्हणून. तसं तो पण रूममध्ये गेला, पण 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 त्याला प्रिया कुठंच दिसत नव्हती. तशी ती आता बाथरूममधून तिची जड साडी बदलून एकदम पातळ अशी काळ्या रंगाची साडी घालून आली. ते पण मगाशी दिसत होती त्यापेक्षा पण तिच्या त्या गोऱ्या गोऱ्या अंगावर ती एकदम साडी सुंदर दिसत होती. तसं तिने स्वतःचे केस सावरत रूमचे दार बंद केले, त्यावर आज पडदा पण लावला. तशी पण आता स्वतःच्या हातानेच आजचं शेवटचं औषध पिली आणि तो मनातच म्हणाला, आज तर माझा फुल मर्डर होतो वाटतंय नक्की हॉटनेसनेस. आज तर माझा फुल मर्डर होतोय वाटतं हिच्या हॉटनेसनेस. कारण त्या गोरा गोरा रंगाने त्या साडीत ती संगमनेरी मूर्तीसारखी दिसत होती. तसं त्याने स्वतःला खूपच अडवून ठेवलं होतं. तिने मोठ्या प्रकाशाचा बल्ब बंद करून मंद उजेड चालू केला, पण तेवढ्यात शिवमला पण स्वतःचे काम घेऊन बसला शेतीच्या हिशोबाचे. पण तिने आज तो रूममध्ये येण्याआधी सोफ्यावर मुद्दाम पाणी ओतलं होतं हे त्याला माहीतच नाही असं तिला वाटलं. तसं ती बेडवर झोपली त्याचा फोनमधले फोटो पाहत, ते पण बेडच्या एकदम मध्यभागी. आणि तिने एका पायाने दुसऱ्या पायावर थोडेसे कातील अंदाज होतील असे पाय ठेवून होती. एका बाजूला केस सावरून तशीच त्याची वाट पाहत होती, कारण तिला माहिती होतं की तो आज इथेच झोपणार म्हणून. तसं त्याचं काम झालं आणि त्याने सोफा पाहिला, पण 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 त्याला आधीच माहिती होतं की असे झाले आहे म्हणून, कारण त्याने CCTV footage केव्हाच पाहिले होते हे तिला माहीतच नव्हते. तसं तो बेडवर पडला तिच्याकडे पाठण करून. तसं तिने हळूच तिच्या पायाने त्याच्या पायावर हळूहळू बोटे फिरवत म्हणाली, अहो काय करताय? तसं आता तिला तो टाळण्यासाठी जरा रागात म्हणाला, झोपला आहे दिसत नाही का? ती म्हणाली, अहो चिडका बिब्बा, अहो चिडका बिब्बा हा कुठले, इकडे बघा ना. तसं तो म्हणाला, झोप ना, मला पण झोप आली आहे. तसं तो अंगावर पांघरून घेऊन झोपला. पण पण ती पण त्याच्यासोबत अंगावर पांघरून घेऊन त्याच्या सरळ मिठीत गेली. तसं तिची सडपातळ बांधा बांधा असलेले कमरेवर तिने त्याचे हात ठेवून म्हणाले, अहो काय खूपच भाव खाताय ना, मी परत भाव देणार नाही हां बरं का. तसं तो स्वतःला सोडून घेत म्हणाला, हो खाणार आहे बाबा.
तशा त्याने त्याचे दोन्ही हात पकडून ठेवत म्हणाली, बरं किती खाणार भाऊ? 1 किलो की 2 किलो? असं म्हणून तिनं आता त्याच्याच गळ्यावर, डोळ्यावर, गालावर, कपाळावर आणि ओठांवर एक डीप असा किस केला. पण तरी तो स्वतःला सोडून घेत म्हणाला, झोप ना, उगीच का त्रास देतेस मला? असं म्हणून तो तिला जरा त्याच्यापासून लांब सरकून झोपला. पण तिचा मूड पुन्हा खराब झाला होता आणि ती म्हणाली, अहो काय दूर दूर का राहतात? पण तो आता काहीच म्हणाला नाही. पण ती तशीच झोपली. तसं सकाळी सकाळी तिनं सगळं आवरलं, खाली आली. आईसाहेब आबासाहेब म्हणाली, मला मम्मीच्या घरी जायचं होतं. ते म्हणाले, हो जा, कधी जाणार? ती म्हणाली, आजच. ते म्हणाले, जमतंय, करा तयारी मग. तसं ती रूममध्ये गेली आणि खाली अस्मी म्हणाली, काय हो आईसाहेब, काय झाले? त्या म्हणाले, अहो तुमच्या वहिनी पहिल्यांदा मनाने म्हणाले आहे माहेरी जायचं म्हणून, आणि त्याच विचारत होत्या त्या. तशी अस्मी म्हणाली, अहो आईसाहेब, मग त्या गेल्यावर करमणार नाही घरात. त्या म्हणाल्या, अहो पण माहेर पण गरजेचं असतं ना सुनेला पण. ती म्हणाली, मी पण जाते मग हॉस्टेलला परत. त्या म्हणाल्या, बरं ठीक आहे, अभ्यास करा पण हं. ती म्हणाली, हो. तसं तिने प्रियाला, शिवमला सगळ्यांना विचारलं आणि आबासाहेब तिला सोडवाय गेले. पण इकडे शिवम स्वतःच्या आवरून खाली आला. पण प्रिया तिचं काही सामान न घेताच खाली आली, फक्त पर्स घेऊन. तिने सगळ्यांना विचारले आणि ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितली. पण तेवढ्यात शिवम मस्त असा काळी पॅन्ट, पांढरा शर्ट, काळ्या रंगाची ब्लेझर घालून खाली तयार होऊन <laughs> झालेला होता. तसं त्याने त्याची बुलेट घेऊन डायरेक्ट वाड्यातच आणली आणि तिच्यासमोर येऊन हळूच डोळ्यांना लावलेला गॉगल काढून म्हणला, बस मी सोडतो. ती म्हणाली, काही नको, मी जाते माझी माझी. तो म्हणाला, बस झाली नाटकं हां, चल पटकन बस. ती म्हणाली, मला नाही यायचं तुमच्यासोबत. तो म्हणाला, बरं. असं म्हणून तो आईसाहेबांना आवाज देणार इतक्यात तशी ती भीतीने पण जरा दूरच बसली गाडीवर.
तसं तो गाडी स्टार्ट करून वाड्याच्या बाहेर घेऊन आला आणि तिच्या कमरेवर हात घालून जरा स्वतःकडे चिटकून बसवत म्हणाला, बरं बोला, कुठे सोडायचं तुम्हाला राणी सरकार? तरी ती तोंड फुगवून होती कारण काही बोलली नाही. तो परत म्हणाला, काय गं, राग आला का? तसं तिच्या डोळ्यात पाणी आले आणखी. त्याने ते गाडीच्या आरशात पाहून स्वतःला जरा व्यवस्थित करून तिला आणखीन पोटाला हात घालून जवळ ओढून बसवत म्हणाला, बापरे, किती तो रुसवा, किती तो राग. काय गं, एवढूसं नाक आहे तुझं, जरा त्याला झेपल तेवढाच राग येऊ द्यावा माणसानं. तसं ती स्वतःचा हात सोडून घेत म्हणाली, कडू कारले कुठचे, सोडा हात. तसं तो गालात हसला आणि गाडी चालू करून निघाला. तो म्हणाला, बर, आधी एक चक्कर शेतात मारून येऊ, मग सोडतो ना तुला तुझ्या माहेरी. ती म्हणली, नाही, मला नाही यायचं तुमच्यासोबत. तो म्हणाला, बरं, मग कुणासोबत जायचं आहे ते तरी सांग. तशी ती त्याला दंडावर चिमटा घेऊन म्हणाली, आता कशाला मस्का मारता, कालपासून खूप भाव खातात ना तुम्ही. तसं तो तिचा हात पुन्हा धरून ठेवत त्याच्या मांडीवर ठेवून जरा गाडी चालवतच असताना आवागेनं दाबून म्हणाला, आधी शेतात चक्कर मारून येऊ, थोड्याशा गप्पा मारू, मग काय होईल ते बघू, मग तुझा निर्णय दे हां, की माहेरी जायचं की माझ्यापाशी थांबायचं म्हणून. तरी ती तोंड फुगवूनच होती, चहात भिजलेल्या बटरसारखी. शेतात पोहोचले तसा तो म्हणाला, कुठे बसून बोलायचं, कुठे बसून गप्पा मारायच्या बोल. ती म्हणाली, तुम्ही आणलं आहे ना, मग तुम्हीच सांगा, माझ्या मनाचा विचार कशाला कराल. तो म्हणाला, बरं चल पुढे जाऊ, पेरूच्या शेतात, पेरूच्या बागेत बसूया. आणि पेरूच्या बागेत जाण्याआधी गुलाबाची बाग लागत असते, पण तिने आज अजिबात ती फुलंसुद्धा पाहिली नाही. पण त्याने जाता जाता बरीच फुलं तोडून घेतली होती आणि पुढे गेल्यावर पेरू पण तोडून घेतले होते. आणि म्हणाला, या झाडाखाली बसूया. तसं तो त्याचे बूट काढून बसला, पण ती खाली बसेल. मग त्याच्या लक्षात आलं की हिला खूपच टोचतं म्हणून शेतात आलं की बसल्यावर. ती म्हणाली, नाही बसत मी, बोला पटकन, काय काम आहे. तसं तो तिला हाताला धरून खाली ओढून घेत म्हणाला, सरळ त्याच्या मांडीवर घेतले. तसं ती म्हणाली, अहो शेतात आहोत आपण, सोडा. तो म्हणाला, बरं मग आधी फुलं तरी लावतो ना, मग सोडतो हां.
तसं ती त्याच्या हाताने तिच्या अंगावर होणारे स्पर्श, तिला त्याची ओढ मनाला फुलवत होती. तसं त्याने तिच्या वेणीत वरपासून खालपर्यंत गुलाबाच्या फुलांनी ती वेणी एकदम भरगच्च सजवून टाकल्यागत केले होतं. आता ती तशीच त्याच्या दोन्ही पायांच्या मध्ये बसली होती. तसं तिने त्याचे हात तिच्या कमरेवर घट्ट पकडून ठेवत म्हणाली, अहो काय हे, का दूर राहता? तर तो त्याची हनुवटी तिच्या खांद्यावर ठेवून तिला स्वतःच्या छातीला टेकून म्हणाला, अहो राणी सरकार, हे बघा बरं, तुमचीच कारकिर्दी आहे आतमधले. असं म्हणून त्याने ते पाणी ओतलेलं फुटेज दाखवलं. तशी ती स्वतःची जीभ चावून दुसरीकडे बघून हसली. तसं तो म्हणाला, बरं मग काही म्हणणे आहे का तुमचे अजून? कसे करायचे? मग मी जर हे सगळे दिसले तर कसे होईल सांगा बरं तुम्ही? तशी ती खूपच प्रेमाने त्याच्या हनुवटीला गाल घासत म्हणाली, मला नव्हतं माहिती की कॅमेरे टाकलेत म्हणून. तो म्हणाला, पण शेतात नाहीत ना कॅमेरे? तशी ती लाजून खाली पाहत म्हणाली, शी घाणेरडे कुठचे. असं म्हणून त्याने तिच्या पाठीवर त्याची बोटे फिरवत म्हणाला, जायचं आहे का माहेरी? ती म्हणाली, नाही. तो म्हणाला, बरं मग पेरू खाणार का माझ्या हाताने? ती म्हणाली, हो. असं म्हणून त्याने पेरूचा एक तुकडा तोडून तोंडात तिच्यासमोर केला. ती म्हणाली, असा खायचा आहे का? तो तिला स्वतःकडे ओढून घेत तिच्या तोंडात तोंड घालून खूपच डीप किस केला, ते पण खूप वेळ. तसं आता तीच तोंड बाजूला काढून म्हणली, अहो बस ना. तो म्हणाला, का निघाली हवा तुझ्या रोमॅन्सची माझ्या एकाच किसने? काल तर खूपच चिडवत होती, डोळा मारत होती, हवेत किस काय देत होती, आता काय झालं? शब्द नाहीत का? का बोलायला येत नाही? ती म्हणाली, तसं काही नाही, पण ही शेत आहे. तो म्हणाला, बरं मग घरी जमेल का? तशी ती म्हणाली, नाही, मला माझ्या मम्मीच्या घरी जायचं आहे. आता ती त्याला खूपच शांत अशी पाठण टेकून बसली होती आणि त्याने तिचे हात हातात घेऊन त्यावर किस करत म्हणाला, बरं मग मागे कधी येणार? ती म्हणाली, तुम्ही म्हणाल तेव्हा. तो म्हणाला, मग मी नको जाऊ म्हणालो तर? ती म्हणाली, तुम्हाला माझी गरजच नसते, माझ्या भावनांची मला समजून पण घेत नाही, मग मी का थांबू?
तसं तो म्हणाला, अहो राणी सरकार, हे पण तुमच्यामुळेच आहे, कारण अपघातानंतर तुम्ही शरीराने खूपच अशक्त झाले असे डॉक्टरांचे म्हणणे होते आणि मला तुम्ही हव्या होतात, बाकी काही नसलं तरी चालेल. तसं ती स्वतःला दोष देऊन त्याला म्हणाली, अहो मी खूपच चुकीचा समज केला तुमच्याबद्दल, सॉरी. तो म्हणाला, चल ना आता खूप वेळ झाला आहे, तुला तुझ्या माहेरी सोडतो. तसं ती त्याच्या मिठीला तिच्या हाताने आणखी घट्ट पकडून ठेवत म्हणाले, नाही जाणार मी माहेरी. तसं तो म्हणाला, बरं मग आता पुरते थोडेसे. तो काही म्हणणार इतक्यात तिनेच त्याला खूप सारे किस केले. तसं तो म्हणाला, प्रिया मला जर कंट्रोल नाही झालं ना तर याचे परिणाम तुलाच भोगावे लागतील. तसं ती खूप गोड हसली आणि म्हणाली, जमेल, काही परिणाम असला तरी जमेल. तरी तो म्हणाला, अरे बापरे, म्हणजे माझी लाईन क्लिअर आहे वाटतं. असं म्हणून ते दोघे खूपच एकमेकांना डीप किस करत हरवून गेले होते. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. नक्कीच सबस्क्राईब करा नवीन असाल तर. धन्यवाद.